यानंतर आता राजकीय नेत्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया समोर येतात. ट्रम्प यांची मदत मागायला कोण गेलं होतं असा सवाल राऊतांनी विचारलाय. मोदी की जयशंकर त्यांच्या दारात कोण गेलेलं होतं असा सवाल संजय राऊत विचारतात. मोदी नेहमी दबावाखाली काम करतात, पाकिस्तानमध्ये जाऊन का मारलं नाही असा सवाल त्यांनी विचारलेला आहे.
डोनाल्ड ट्रम्प यांनी आता घुमजाव केलेला आहे. त्यांनी गेली 5 दिवस जी विधानं केली, ज्यात त्यांनी भारत पाकमध्ये मध्यस्थी केल्याचा दावा केला होता, आता ते असं म्हणतायत की
त्याने फक्त एक शब्द बदलला, बरं का, त्यांनी फक्त एक शब्द बदलला. मध्यस्थता याऐवजी मी मदत केली किंवा सहकार्य केलं, अर्थ एकच आहे. तुम्हाला सहकार्य करण्याची काहीच गरज नव्हती. त्याला दलाली म्हणतात व्यापारी भाषेत. तुम्ही काल ॲपलचा कारखाना इथे काढण्याला विरोध केलात भारतामध्ये. हे तुमचं भारतावरचं आणि मोदीवरचं प्रेम आहे आमच्या.